Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर चार पाच दिवस झाले मी व्लॉग पोस्ट केला नव्हता, कारण किचनचं थोडंसं काम चालू होतं आणि त्याच्यामुळे मला काही टाईम भेटला नाही व्लॉग शूट करायला किंवा तो एडिट करण्यासाठी. तर त्यामुळे मी व्हिडिओ टाकू नाही शकले. तर आजपासून व्लॉग रेग्युलर येतील. तर थोडंसं किचनचं काम चालू होतं, तर ते चालू असताना मी थोडेसे रेकॉर्ड केलं होतं, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते की कसं बनवलं वगैरे. तर सगळ्यात पहिले ना हे पूर्ण जो कलर होता तो खूप खराब झालेला आणि मग नंतर तो पूर्ण कलर त्यांनी काढून घेतला, कारण तिथे टाईल्स बसवायच्या होत्या. पूर्ण कलर असा घासून घेतला आणि जे किचनमध्ये सामान वगैरे होतं ना, तर ते ठेवण्यासाठी मला वेळही भेटला नाही आणि ते कुठं ठेवणार, उचलून बाहेर ठेवलं तरी अनिशा आहे, तिला काही लागेल वगैरे म्हणून मी जिथं होतं तिथंच ते ठेवलं. फक्त भांडी वगैरे होते तेवढी बाहेर काढून घेतली आणि असं पण जरी बाहेर ठेवलं असतं तरी पण त्याच्यावर धूळ तेवढीच जाणार होती, त्यामुळे म्हणलं असं पण साफ करायचं तर ते राहू देते तिथंच. आणि मग नंतर पहिलं तर त्यांनी ते पूर्ण हे कलर साफ करून घेतला, मग त्यावर पाणी मारलं एक दिवस आणि मग दुसऱ्या दिवशी इथे टाईल्स लावल्या आणि चार टाईल्स उरल्या होत्या, तर ते वेस्ट जाण्यापेक्षा म्हटलं कट्ट्यावर गॅलरीमध्ये लावून घेते. आणि मग पूर्ण टाईल्स वगैरे लावून झाल्याच्या नंतर पूर्ण जेव्हा धुळीचं काम झालं ना, त्यानंतर मी सगळे भांडे घासून काढले. तुम्ही बघू शकता केवढी भांडी होती. रात्रीचे दीड वाजेपर्यंत मी ही भांडे घासत होती आणि पूर्ण घरामध्ये पाणी टाकून लादी वगैरे घासून घेतली, तेव्हा जाऊन कुठे धूळ सगळी बाहेर निघाली. आणि फायनली मग मी रॅक वगैरे तिथं भिंतीला लावून घेतलं आणि हे सुद्धा बाहेर काढून घासून घेतलं. मी खूप जास्त धूळ बसली होती. मग नंतर त्याच्या खाली न्यूजपेपर वगैरे सगळं टाकून घेतलं आणि मग विचार केला की त्याच्यावर भांडे लावत. आणि भांडे घासताना ना मी सगळे भांडे म्हणजे जशी पटापट घासून जशी हाताला येतील तशी भांडी असे मोठमोठ्या टपामध्ये टाकून दिली होती. तर ती भांडी मला आता शोधून कोणत्या टपात कुठे काय ठेवलं आहे ते शोधून मला लावायचं होतं. त्यामुळे इथं माझं खूप टाईम गेला, कारण प्लेट एका टपामध्ये, ग्लास एका टपामध्ये असं शोधायला खूप जास्त टाईम गेला. आणि इथं मी चेक करत होते कोणाची प्लेट माझ्याकडे आहे वगैरे, तर आमच्या येत राहतात आजूबाजूच्या प्लेट एकमेकांकडे, तर त्यामुळे मी नाव वाचून ज्या दुसऱ्यांच्या आहेत त्या वेगळ्या ठेवत होते आणि मग माझ्या लावत होते. इथं माझ्याकडं प्लेट्स आहेत आणि लावायला जागा कमी आहे, त्यामुळे मी एकात एक तीन चार प्लेट अशा घालून मग त्या तिथे लावल्या. ग्लास वगैरे जसे भेटतील तसे अटॅच केले आणि काही भांडे मी जेवढे लागतील ना तेवढेच वरती ठेवून दिले आणि काही बेडमध्ये टाकून दिले, कारण एवढ्या भांड्याचा वापर होत नाही, माणसं कमी आहोत आम्ही घरामध्ये आणि एवढ्या भांड्यांचा काही वापर होत नाही आणि नुसतीच ते घासायला पण जास्त टाईम वगैरे पण जातो, त्यामुळे जेवढी लागतील तेवढीच वरती ठेवली आणि बाकीची सगळी ठेवून दिली. आणि एक एक करून आता इथं मी सगळी भांडी लावून घेते. नंतर मग सगळे कप वगैरे पण सुद्धा लावून घेतले मी.
कोणती भांडी कुठे ठेवावं काहीच कळत नव्हतं. पहिले बोललं आहे तसे लावून घेते, मग नंतर जसं सुचेल तसे त्याची जागा मी एक्सचेंज करेन. लावून घेतली पूर्ण भांडी. इथे मी चमचा वगैरे लावायला हे रॅक बनवून घेतलं होतं, तर ते रॅक तिथे फिट केलं. मग माझा भाऊ आला होता, त्याने पूर्ण फ्रेम वगैरे मला पुसून दिल्या, माझा हात पोहोचत नव्हता म्हणून. आणि फायनली मी असं रॅकला पूर्ण भांडी लावून घेतली आणि ठीक वाटत होती. याच्यापेक्षाही काही जणी खूप छान भांडी लावत असतील तेही मला माहिती आहे. आणि नंतर हे मटका बनवायला मी ते शेल्फ बनवून घेतले होते. तिकडं पूर्ण किचन मी साफ करून घेतलं आणि म्हटलं आजच काय ते पसारा सगळं होऊन जाऊ दे असं. पण आज खूप अंगावर पण धूळ बसली आहे आणि सगळा अवतार पण सगळा खराब झाला आहे आणि सगळीकडं धूळच आहे, त्यामुळे आजच काय होऊन जायचं आहे तर तेवढे काम होऊन जाऊ देत. तर त्यामुळे मी रात्रीच मग इथे विचार केला की हे कपाट मला इकडे सरकून घ्यायचं होतं, तर त्यामुळे मी इकडे सरकून घेतलं. पहिले सगळं सामान काढलं आणि एकटीला काही होत नव्हतं म्हणून म्हणून बाजूच्या दादाला वगैरे बोलवलं आणि मग ते सरकू लागले मला साईडला. अनिशाचे पप्पा आजारी आहेत हॉस्पिटलमध्ये म्हणून त्यांना काही जमलं नाही. त्यांना यायच्या पहिलेच मला सगळं राडा वगैरे आवरून ठेवायचा होता धुळीचा वगैरे, म्हणजे काही इन्फेक्शन व्हायला नको. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.